एज्युकेशन प्रायमरी स्कूलमधील उर्दू माध्यमच्या सात शिक्षणसेवक भरतीच्या बेकायदेशीर जाहिरातींवरून वाद तीव्र झाला असून संस्थेचे विद्यमान संचालक साहेबलाल वळसंकर यांनी जाहीर खुलासा जारी केला एका वृत्तपत्रात सतरा ऑक्टोबरला नजीर शेख व अठरा ऑक्टोबरला ॲडव्होकेट जैद नईम शेख यांनी अध्यक्ष म्हणून जाहिरात दिल्या मात्र दोघेही सध्या अध्यक्ष नसल्याचे वळसंकर यांनी स्पष्ट केले संस्थेतील भ्रष्टाचार व बेकायदेशीर कारभार प्रकरणी धर्मदाय आयुक्त कोर्टात याचिका दाखल असून यापुढे अशी भरती केल्यास फौजदार कारवाई होईल असा इशारा देण्यात आला तसेच उमेदवार फसू नयेत म्हणून सावध रहा असे आवाहन देखील यांनी सांगितले या खुलासाने शिक्षण क्षेत्रात खळबळ उडाली असून वळसंकर यांनी माध्यमांशी बोलत अधिक माहिती दिली वय सत्याऐंशी नाईन्टी फोर पासून मी तिथं वाईस चेअरमन आहे एक संस्था आहे त्या संस्थेचा मी वाईस चेअरमन आहे चेअरमन मेल्यानंतर दोन हजार दहा मग प्रभारी चेअरमन सध्या काम करत आहे सध्या आणि दुसरी गोष्ट बाकीचे जे बोगस माणसं आहेत जे शेड्युल वन मध्ये नाव नाही त्यांचा तो पैसे कमवू लागलेत अपॉइंटमेंट देऊन जयेत ऍडव्होकेट जयद नईम शेख आज सध्या आणि त्याचे बापाला इश्टे होता इश्टेचा नंबर आहे फोर्टी सेवन अप्लिक दोन हजार एक आ वकील जयेत सांगितलं की आणि दुसरच नजीर तो शेड्यूल वन वरती नुसता मेंबर आहे अध्यक्ष नाही साहेब तिने अध्यक्ष म्हणून केलंय लोकमत मध्ये शिक्षणसेवक पाहिजे म्हणून या शाळेमध्ये तर तुमचा याला विरोध आहे काय माहिती आहे दोन्ही बोगास म्हणून विरोध आहे की दोन्ही कायच नाही आणि पैसे घेऊन अपार्टमेंट दिलेत चॅरिटी मधून भ्रष्टाचार चालू आहे कोण पैसे कोणाकडून घेतले अपार्टमेंट कडून त्यांच्या उत्तर आतापर्यंत आलं नाही मला रजिस्टर केलंय मी ते नै नै वेळेस किती अपॉइंटमेंट झाले त्याचे नाव वरती आहे नुसता मेंबर आहे अध्यक्ष नाही तो नजीर काढलेला आहे अपॉइंटमेंट आणि त्याचा खुलासा त्याचा चुलता बडे का बेटा चुलताच बोलते तो क्या क्या तो उन्हे फुलासा दिलाय अरे मी मला काय माहित नाही ना मीटिंग नाही काय नाही कसं नाही तर त्यांची जाहिरात हा मीटिंग नको बाबा एवढे फोर्ट भरायचे आहेत हा आणि किती माणसं आहेत त्याची मिटिंग कुठे आहेत आणि तुमची चेंज रिपोर्ट मध्ये तुमचे नावं कुठं आहेत चोटू रोडच्या नावावरती तुम्ही चेअरमन आहेत का कॉन्स्टिट्यूशन ऐंशी आहे तीन महिला एकदा इलेक्शन घ्याव तर नाईन्टी फोर पासून चौऱ्याऐंशी पासून नाईन्टी फोर पर्यंत इलेक्शन घेतलं नाही सुलतान शेख बाप आणि मुलगा नजीरचा बाप पुष्कळ अपार्टमेंट असं किती काय बघा लाखो रुपयाचा लॉट ऑफ लाट चालू आहे दोनशे लोक आहेत शिक्षक पाच हजार शिक्षक आहेत मागणी काय नाहीये ती दोन्ही काहीच नाही हटवायचं आहे त्यांना नुसता पाच माणसं आहेत सध्या माय सेल्फ नगीर उमर बांबेवाला डॉक्टर इलियास आणि नजाफ पीएचडी डी ती पाच आहेत वीस मध्ये तेरा माणसं गेलेले आहेत समजलं का आता मला मीटिंगला तिनच्या हातात कारोबार आहे गुन्हे आहेत पुष्काळ तिथे दिलाय की कोर्ट कचेरी चालू आहे म्हणून आता पर्यंत रिझल्ट नाही आहे त्याचा आणि पण तू चॅरिटेला भेटलो नाही साहेब कधी रिझल्ट देणार दोन हजार आठ पासून केस चालू आहे मी सत्याऐंशी आहे आता मेल्यानंतर रिझल्ट देणार का म्हणून चॅरिटीला परवा हे केलेलं पर आहे के एकंदरीत आपलं असं म्हणणं आहे की शाळेत पूर्णपणे बोगस काम सगळं बोगस चालू आहे सध्या कोणाचं नाही पैसे घेऊ लागले आणि त्याची मुलगी नजीरची मुलगी तिथं क्लार्क म्हणून आहे तो मीडियम इंग्लिश आहे तिथं उर्दू पाहिजे मेंबरचे घरचे लोक लावता येत नाही आता आल्यानंतर पॉवर मध्ये चॅरिटीचं नाव वापर त्याच जात नाही Subscribe now and press the bell icon. Never miss an.